हां, राम बोलताय?
हां.
Ramraje Bhosale बोलताय म्हणलं?
हो, बोलतोय. जय महाराष्ट्र.
हो, जय महाराष्ट्र.
बोला.
आम्हाला ना एक नंबरवरती ना मेसेज आलता, तुमचा डी पी त्याच्यावरती.
काय काय?
तुमचा डी पी त्या नंबरवरती.
बर.
अं, आम्हाला थोडी अडचण होती, दवाखान्यात भरायचे होते एक लाख.
तुम्हाला मेसेज आलता माझा डी पी आहे तर?
हा.
कोणता असा नंबर होता?
नंबर सांगा.
कॅमेरा टाकेल.
कॅमेरा पण टाकेल.
काय काय?
अहो, ति तिकडून ते म्हणे साडेसहाशे मारा, तुमचं ना पास होऊन जाईल म्हणे, मग तुम्हाला एक लाख भेटतील.
हो का? असं माझ्या नावावरती नंबर काय आहे सांगा बरं.
हा. हो. नंबर सांगा. एक मिनिट हा.
कुठून बोलताय आपण दादा?
आम्ही साकूरवरून बोलतोय.
चाकूर.
हो.
बर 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 बर. अरे बापरे, हे लय मोठा विषय आहे मग. मी असं काय नाही आहे तुम्हाला, म्हणजे आता हा माझा पर्सनल नंबर आहे, बरोबर ना? या नंबरवरून तर तुम्हाला आलं नाही ना?
हो. नाही नाही, हा नंबरवरून नाही आलं.
बरं, बघा ना काय नंबर आहे.
एकच मिनिट हा.
हो. काय बोलणं झालं तुमचं?
नाही, बोलणार नाही त्यांनी.
बोलणं नाही झालं त्यांनी.
म्हणजे मॅसेजवर काय बोलणं झालं?
मेसेजवर ना अं, ते म्हणले का साडेसहाशे ना आम्हाला मारून द्या, मग तुम तुम्हाला
हां हां.
हेल्प हेल्प कार्ड बनवून.
हेल्थ कार्ड बनवून भेटेल.
हो का?
हो.
सत्तर अडतीस एक.
सत्तर अडतीस एकतीस चौऱ्याण्णव अडतीस.
सत्तर अडतीस एकतीस चौऱ्याण्णव अडतीस.
अडतीस.
अच्छा, मी घेतलाय नंबर. काय काय बोलले तुम्ही, म्हणजे मॅसेजवर काय काय झालं बोलणं?
हं.
पहिल्यांदा तुम्ही मॅसेज केला का त्यांनी केला तुम्हाला?
अ, ते ना म्हणजे आम्ही केलता का नंबर भेटला तुमचा इंस्टाग्रामवरती.
बर बर बर.
आणि मग त्यांना आम्ही म्हटलं का गरज आहे, पैसे लागतात दवाखान्यात भरायला, तर ते काय म्हणे साडेसहाशे रुपये त्यांनी कॅनर टाकला.
हं. हां हां.
अ, मारून द्या म्हणे फोनपे नंबर वरती, आणि मग तुम्हाला हेल्थ कार्ड बनवून भेटेल आणि आणि तुम्हाला मग पाच मिनिटात एक लाख रुपये येऊन जातील.
बर. हां हां. अरे बापरे, हो का?
हो.
नाही नाही, हे चुकीचा प्रकार आहे. बरं झालं तुम्ही मला सांगितलं. असा काही आपण कुणाला पैशाची मागणी करत नाही, नाही का? आणि माझा कुठला डी पी होता?
हो हो. तुमचा व्हाईट शर्टावरती डी पी आहे.
हो का?
हो.
बरं बरं बरं. यार मी असं दोन तीन वेळा झालं झालं असतं तर मी बोललो असतो तुम्हाला, पण हे आता पहिल्यांदा ऐकतोय मी. अजून काय बोलणं झालं?
हो हो.
तुम्ही पैसे वगैरे पे तर केले नाहीत ना?
नाही.
नाही नाही, पैसे नाही पे केले.
बरं, तुम्हाला मग हा दुसरा नंबर कोणी दिला माझा?
तो ना <clears throat> मी एक म्हणजे जोडीदार आहे त्याच्याकडून घेतला.
बरं बरं बरं. मग तो नंबर कुणी दिला होता तुम्हाला?
तो इंस्टाग्रामवरून घेतला होता.
कुठून म्हणजे कसं?
रील पाहतो का आपण त्याच्यावरून त्याच्यावरती भेटला होता.
हां हां. हो का?
हो.
बरं बरं बरं. काय प्रॉब्लेम नाही. मला काय करा, तुमचं काय काय बोलणं झालं स्क्रीनशॉट वगैरे पाठवा.
हं. हं.
माझा कुठला डी पी वगैरे आहे ते पाठवा. मी करतो योग्य ती कारवाई करू आपण. हं.
मग पण आप आपलं नाव पुढे नाही ना येणार?
नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही हो, काय अडचण नाही आहे. मी आहे ना, मी आहे ना तुमच्यासाठी.
बरं.
माझ्या नावावरती जर तुमच्याकडून असे पैसे वसुली करत असेल तर मी त्याला असं सोडणार नाही ना, बरोबर का?
बरं.
गोरगरीब जनता महाराष्ट्रातून लोक माझ्यावर विश्वास ठेवून फोन करणार मला, त्यांच्या अडचणीमध्ये मला आठवणार आणि ही लोक असं करणार तर मी त्याची दखल घेतली पाहिजे का नाही?
हो हो हो.
बघतो मी, काही काळजी करू नका. मला तुम्ही सर्व स्क्रीनशॉट वगैरे पाठवा.
बरं बरं चालेल.
Yes yes okay yes yes. Hello, नाव काय म्हणले तुमचं?
हां बोला ना. प्रकाश लोटे.
प्रकाश लोटे.
हा, लोहटे.
लोहटे. ओके ओके, चालेल. हां प्रकाशजी.
हां हां.